संभापूर इथल्या दोन लहान भावंडांचा 2 दिवसात काही तासांच्या अंतरानं मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. हातकणंगले तालुक्यातील संभापूर इथल्या एकाच कुटुंबातील 6 वर्षीय वरद सागर पवार आणि 4 वर्षीय विराज सागर पवार या दोन भावंडांचा दुर्दैवी अंत झालाय. याबाबत पेठवडगाव पोलीस आणि स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार संभापूर इथल्या पोवळ्या मळ्यात राहत असलेल्या पोवार कुटुंबियांमधील सागर पवार यांच्या वरद व विराज या दोन मुलांना पोटदुखी व उलटीचा त्रास होऊ लागल्यानं मंगळवारी पहाटे पेठवडगाव इथल्या खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. त्रास कमी झाल्यावर मुलांना डिस्चार्ज देण्यात आला होता. त्यानंतर गुरुवारी दुपारी पुन्हा त्रास होऊ लागल्यानं त्या दोघांना पेठवडगावातील त्याच दवाखान्यात पुन्हा दाखल केले. उपचार सुरू असतानाच विराजची तब्येत खालावत जाऊन उपचारादरम्यान गुरुवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. तर वरदची तब्येत खालवल्यानं त्याला तत्काळ कोल्हापूर इथल्या खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. दरम्यान विराजवर पारगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. त्याचा व्हिसेरा राखून ठेवला आहे. नातेवाईकांकडून मृतदेहावर अंत्यसंस्कार केले गेले. तोच दुसरा मुलगा वरद याची प्रकृती चिंताजनक बनली, परंतु त्याची मृत्यूशी सुरू असणारी झुंज अखेर आज शुक्रवारी सकाळी संपली व त्याचा मृत्यू झाला. अवघ्या काही तासांच्या अंतराने दोन भावंडे मृत्युमुखी पडल्यानं नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान या दोन्ही मुलांची आई सौ पूजा सागर पवार यांनाही कोल्हापूर इथं उपचारासाठी दाखल केलं होतं. त्यांची प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. मृत्यूच्या वैद्यकीय क्षेत्रातील संभ्रमावस्था निर्माण झाली असून व्हिसेरा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल. या घटनेमुळे संभापूरसह हातकणंगले तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.